शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. बघू शकता
आता ऐका पुत्र एक पुत्र
बघू शकता मित्रांनो, सौदा झालेला आहे चेरमन डेअरी फार्मवरती. एकदम टॉप क्वालिटीच्या दोन वाघिणी इथून विक्री झालेल्या आहेत. चेरमन डेअरी फार्मवरून टॉप क्वालिटीच्या दोन म्हशी विक्री झालेल्या आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चेरमन डेअरी फार्मवरती. बघू शकता आज आपण बाजाराच्या बाहेर आलेलो आहेत आणि सगळा व्यवहार वगैरे झालेला आहे. दावणीवरून सगळ्या म्हशी बाहेर आणलेल्या आहेत. तुम्ही म्हशी बघू शकता. आता भरायचं काम चालू आहे.
इथं बाजार
साऱ्या मोठ्या म्हशी आहेत टॉपच्या. हे बघा ना, ठेके दाखवा ना अर्जुन.
सगळ्या बघू शकता एकदम टॉपच्या म्हशी आहेत. चेरमन डेअरी फार्म विक्री झाल्या आहे टोटल. किती म्हशी दिल्या आहेत विशाल शेटात?
सहा म्हशी दिल्या अर्जुन.
सहा म्हशी दिल्या.
हो, त्या जळगावला, जळगाव गांधी.
कुठे दिल्यात? जळगावला. बघू शकता मित्रांनो, म्हशी एकदम मोठ्या आहेत आणि एकदम टॉप क्वालिटीतल्या म्हशी आहेत. ठेके बिके बघा. आता या सगळ्या दूध काढणाऱ्या म्हशी आहेत.
मंत्री गुलाबराव पाटील यांचे भाचे आहेत ती.
हा का?
हो, साहेबांनी सहा म्हशी खरेदी केल्या.
ते सहा म्हशी खरेदी केल्या.
हो, म्हशी बघा ना, म्हशी दाखवा ना मला.
म्हशी बघू शकता, एक नंबर क्वालिटीतल्या म्हशी आहेत. आज चेरमन डेअरी फार्मवरून चाललेले आहेत. बघू शकतो तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून.
हे ठेके बघा ना म्हशीचे खाली.
म्हशीचे ठेके बघा. आता तीन म्हशी आतमध्ये भरलेल्या आहेत, बघू शकता.
दोनच काळे साठे.
तीन म्हशी भरून झाल्यात. आता बाकी म्हशी भरायचं काम चालू आहे.
हा पाठीमागे इथं गाड्या भरून आहे.
पीछे फेंके ना बच्चे. हा तीन हा तेच म्हणलं. इसको नाही लागे.
अय आबा त्याच
आम्ही
अय त्या बच्च्याचं हिच्या काय याला बांधलेलं आहे, शिंगापाशी बांधलेलं आहे.
आहे ना, काही निशाण.
बघू शकतो मित्रांनो, आता हे म्हशी भरायचं चालू आहे गाडी.
हे हाऊस पाव धोके आ गया काय हे पाणी होणार ना.
एकदम व्यवस्थित चालू दे रे भाऊ फक्त. नाही लागत.
म्हशी बघू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीत आहेत. सगळ्या म्हशी आपल्या चेरमन डेअरी फार्मवरून विक्री झालेल्या आहेत. आता नांदेडसाठी या म्हशी इथून निघालेल्या आहेत. गाडी भरायचं काम चालू आहे.
तू आज एक सुट्टी काढून आलाय तू त्यांच्या सोबत. कस काय आवडला का बाजार तुला? कस काय वाटला? शिक्षण काय चालू आहे तुझं? नववी. अरे वा. भविष्यात नोकरी करायची का डेअरी फार्म बघायचा? डिग्री करायची ना?
चला बरं, म्हणजे काय होईल त्यांना बच्चांना जे वळखंड आहेत ना तिथं बांधून द्यायचं सांगा त्यांना.
हा ते ते
कोण सांगा
जे त्याचं बच्चा जे ती रिबीन पाहून ते त्याच्या पुढे घ्यायची.
आहे ना मुलगा आहे.
आणि बच्चे धुवावं लागतं.
तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. चेरमन डेअरी फार्मवरती शेतकरी आले आहेत, बघू शकता. आज आप- जळगाववरून शेतकरी आले होते.
Aditya dairy farm Jalgaon. Jalgaon.
अं, नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
जय शिवराय. तर अं, शेतकरी मित्र आपल्याकडे आले. तुम्ही पहिले पण आले होते वाटतं बाजारात?
पहिले पण जून महिन्यात येऊन गेलो चेअरमन साहेबांकडे.
हा हा तर पहिले म्हशी नेल्या होत्या आपण?
हा, हे आपलं चक्रधर काय नाव
पहिल्या वेळेला आम्ही सात म्हशी नेल्या होत्या,
हा, पाथरीपासून पाच
हा.
चांगल्या निघाल्या.
सहा किलोमीटर आहे.
परत
चांगला निघाला.
आणि तुमचं काय होईना, ऍडजस्ट मी लगेच भाडं
आता सहा म्हशी घेतलेल्या चेअरमन साहेबांनी.
सहा म्हशी परत खरेदी केल्या.
देतो तुम्हाला.
तर कसं काय वाटलं, पहिल्या म्हशींचा काय अनुभव होता आता चेअरमन?
पहिल्या म्हशींचा रिझल्ट चांगला निघलेला आहे.
हा.
आम्ही पुन्हा चेअरमन साहेबांकडे आलेलो घ्यायला. त्यांनी खात्रीशीर आम्हाला म्हशी निवड करून दिल्या.
हा हा
आणि अगोदर सुद्धा तिने दहा म्हशी नेलेल्या आपल्या चेअरमन डेअरी फार्मच्या माध्यमातून.
हा हा
आज पहिल्या म्हशी त्यांच्या सर्व म्हशी एकदम ओरिजिनल लागल्या. आज पुन्हा त्यांचा काल मला दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या त्यांनी. आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आणि व्यापारी बांधवांना हा दसरा सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा जावो. आणि येणारी दिवाळी पण ही पण येणाऱ्या शेतकरी बांधवांना सुखाची, समाधानाची आणि आनंददायी जावं. आणि त्यांनी काल मला फोन केला फोन केला चेअरमन साहेब मला यायचंय, आम्हाला परत पाहिलं एक आज परत त्यांनी सात म्हशी चालवल्या.
आज सात म्हशी चाललं टोटल.
हो,
तर अं, पहिल्या म्हशींचं ते म्हणले अं, कसल्याही प्रकारची अडचण त्यांना जाणवली नाही आपल्या.
नाही नाही. आणि त्यांचं मोठ खूप मोठं डेअरी फार्म आहे त्यांचं जळगाव मध्ये.
हा हा
त्यांचं इतकं नाव नाव त्यांच्याकडं जाफर म्हशी, गिर जाफर.
हा.
परत आपल्या मार्केटमध्ये घोडेगाव मार्केटमधून त्यांनी मुरा हऱ्या मुरा म्हशी चालवल्यात.
तर अं, एकंदरीत चेअरमन साहेबाचा व्यवहार वगैरे तुम्हाला आवडलेला आहे?
चेअरमन साहेबांचा व्यवहार खूप
छान आहे.
आणि एक कारण विश्वासाने इतक्या लांबून आपलं नावाने चेअरमन डेअरी फार्मला आपण एक वैशिष्ट्य पाळतो, ह्या नावाला आपण तडा जाऊन नाही द्या. आपण कधी व्यवहारात कधी चिटिंग करत नाही, काहीच नाही. काय असेल समोर समोर मा एक तर व्यवहार आपल्या द्यायचं नाही झालं तरी त्यांच्या समोर त्यांनी जेवढी किंमत सांगितली तेवढंच त्यांचं समाधान झालं पाहिजे.
हं.
हे हे पथ्य आम्ही पाळतो.
हो, आपलं चेअरमन डेअरी फार्मवरती. तर चेअरमन साहेब, आपला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस. आणि त्यांचं सुद्धा डेअरी फार्म खूप मोठं डेअरी फार्म आहे. आज त्यांच्याकडे जवळजवळ शंभर ते सव्वाशे म्हैशी त्यांच्याकडे.
डेअरी फार्मवर.
हा, आणि इतका इतका गोठा त्यांचा बघण्याजोगा आहे. एसी गोठा आहे त्यांचा, स्लॅबचा गोठा आहे.
लॅपटॉप आदर्श शेतकरी आहेत ते एकदम.
आदर्श आदर्श ते शेतकरी ते.
तर
आणि इतके ते इतके एखाद्या पोटच्या मुलासारखं त्या जनावरांना जीव लावतात ते.
हा तर बघू शकता मित्रांनो, गाडी वगैरे भरून दिली आता चेअरमन साहेबांनी.
आता गाडी पण भरली, आता ते बच्चे लगेच हे करा, एक हो एक हे घ्या मग.
गाडी भरेल.